नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी हर्षवर्धन आम्रपाली संजय कांबळे. मी माझं BCAचं पूर्ण एज्युकेशन कंप्लीट झाले, ग्रॅज्युएशन झाले माझं. आता सिव्हिल इंजिनिअरच्या लास्ट इयरला आहे मी. वॉर्ड क्रमांक 4मध्ये माझं निवडणूकमध्ये उभारण्याचा निर्धार आहे. साहेबांच्या आशीर्वादाने असू दे, जनतेच्या आशीर्वादाने असू दे, मी वार्डातले काही पण असू दे काम मी करणार आहे. परत पूर्ण जत शहरातच नाही तर बऱ्याच ठिकाणी सांगली जे डिस्ट्रिक्ट लेवलला, नॅशनल लेवलला, स्टेट लेवलला साहेबांचं आपलं काम चांगलं आहे. त्यांच्याच नेतृत्वाखाली मी लढणार आहे. परत वार्डात असं आहे की माझं कधी मी असं विचार केला नव्हता की मी राजकीय क्षेत्रात कधी वळेन. माझ्या डोक्यात एकच होतं की काय तर माझा बिझनेस असेल, बिझनेसमध्ये मी काय तर करेन. तर त्याचप्रमाणे आज अशी वेळ आहे की जनतेसाठी, जनतेच्या सेवेसाठी मी माझ्या राजकीय आयुष्य, राजकीय जीवनात पदार्पण करतोय. तर त्यासाठी जनतेने मला साथ द्यावी. साहेबांच्या नेतृत्वाखालीच मी करणार आहे. साहेबांच्या काय असेल तर त्यांच्या ह्याच्यातच होणार आहे माझा. RPI आपला पक्ष आहे, RPIच्या धोरणाच आपण काम करणार आहे. आंबेडकर नगर असू दे, दत्त कॉलनी असू दे, परत कलाल गल्ली असू दे, खाटी गल्ली असू दे, सगळ्यांच्या आशीर्वादाने मी निवडणूक लढणार आहे आणि सगळ्यांचा आशीर्वाद असू दे हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.